MaharashtraLokNews channel. Tumsar तालुक्यातील वाहिनी ग्रामरोजगार सेवक लहू ढंबाले पायउतार. ग्रामसभेत 247 सदस्यांनी हात वर करून विरोध दर्शवला. चौकशी अहवाल ठरला निर्णायक. पोलिसांच्या उपस्थितीत पार पडली ग्रामसभा. तुमसर तालुक्यातील वाहिनी ग्रामपंचायतचे ग्रामरोजगार सेवक लहू ढबाले यांना आज बुधवार दिनांक 19 रोजी आयोजित विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांच्या वतीने पायउतार करण्यात आले. गावातील 341 पैकी 247 स्त्री पुरुष सदस्यांनी हात वर करून त्यांच्या विरोधात मतदान करून ढबाले यांच्या कार्यशैलीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. समितीच्या चौकशी अहवालात ताशेरे आणि ग्रामस्थांचा रोष यामुळे निर्णय घेण्यात आला. ग्रामसभेत काय घडले? आज दुपारी 12 वाजता आयोजित केलेल्या ग्रामसभेत गावातील 341 सदस्यांनी सहभाग घेतला होता. रोजगार सेवक लहू ढोबले यांच्या कार्यपद्धतीवर विशेष वाटप, हजेरी पत्रक नोंदणी जतन करण्यात कामात झालेल्या कथित गैरव्यवहाराबद्दल ग्रामस्थांचे प्रचंड असंतोष होता. ग्रामसभेत मतदान करणाऱ्या सदस्यांनी सांगितले की ग्रामरोजगार सेवक मनमानी कारभार करतात, अनियमित गैरहजर, कामावर गेल्यावरही हजेरी पत्रक व्यवस्थित न ठेवल्याने, वेळोवेळी नोंद सादर केलेले मजुरी मिळवायला विलंब होत होता, तसेच कामाचे नियोजन पूर्णपणे कोलमडले होते. अशा ढिसाळ कारभाराला आम्ही कदापि थारा देणार नाही. पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी ग्रामसभेतील जनमताचा कौल आणि चौकशी अहवालाचा आधार घेत लहू ढोबाले यांच्यावर तात्काळ सभावृत्त लिहून पदमुक्ती कारवाई करण्याची प्रक्रिया पार पडली. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणांगत.
जो काही चौकशी अहवाल आहे त्याच्यानुसार ते ग्रामसभेला अधिकार आहेत. ग्रामसभेला कोणती शिक्षा द्यायची आहे, आता पदावरून दूर करायची आहे की कोणती शिक्षा द्यायची आहे ते ग्रामसभा ठरवेल. दुसरा एक विषय असा आहे का त्यांच्या कोर्टात प्रकरण सुद्धा सुरू आहे. काल बहुतेक तुमची तारीख पण झाली, बरोबर आहे? तर आज जरी निर्णय झाला तर तो कोर्टात जे काही निर्णय होईल त्याला आपल्या अधीन राहूनच हा निर्णय राहील. असं नाही का म्हणजे नाही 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 नाही, ते त्या गोष्टी नाही होत सिद्ध. कोणते सिद्ध झाले? कोण कोण कोणा सिद्ध झाले म्हणला कसा?
नाही नाही, चौकशी अहवाल वाचला का तुम्ही? चौकशी अहवालात सिद्ध कुठे होऊन? दोघालाही दोषी पकडला आपण. ऐकून तर घ्या, त्याच्यामध्ये दोघालाही दोषी पकडला आहो, बरोबर आहे? जो देणारा आहे आणि घेणारा आहे. ऐकून तर घ्या, एक एक जण बोला ना. चौकशी अहवालात अरे दादा हळूहळू बोला, हळूहळू बोला, ते बोलून राहिले ना, ऐकून घ्या. चौकशी अहवाल वाचा, चौकशी अहवालात लिहिला आहे, तुमच्या जवळही चौकशी अहवाल आहे का दोघंही दोषी आहेत? हा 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 हो. नाही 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 नाही, ते त्यांनी आम्हाला पत्र आला ना, आम्हाला पत्र आला आपल्या स्तरावरून कारवाई करा म्हणून. हो का नाही सिद्ध झाला का? म्हणजे चौकशी अहवालातच म्हणून राहिले ना बीडीओ साहेब. हो नाही, ते आपल्याला अधिकार नाही आहेत ना, ज्याला अधिकार शासनाला नेमून दिला का कोण चोर आहे ना कोण साव आहे हे शासनाला नेमून दिलं नाही ना त्या अधिकाऱ्याला, त्याला तेवढे अधिकार प्रदान केले आहेत. ऐकून घ्या, त्या अधिकाऱ्याला ते अधिकार प्रदान केलेले आहेत म्हणून त्यांना म्हणलं का यांना कर्तव्यात कसूर केला आहे. तुम्ही म्हणाल तर ते काही ग्राह्य धरलं नाही, मी म्हणेन तर मी म्हणेन तरी ग्राह्य धरले जाणार नाही, कारण की ते अधिकार मला नाही आहेत. तर पुरावा भेटले असतील तेव्हा त्या माणसानं आता हा ऐकून तर घ्या. नाही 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 नाही.
आपला कोरम पूर्ण झालेला आहे, त्याच्यानुसार आपण ग्रामसभा सुरू केली. आपला विषय होता की रोजगार सेवक लहू ढबालेवर कारवाई करण्याबाबत. आता विषयाच्या बाजूने किती लोक आहे आणि विषयाच्या बाजूने किती लोक आहे? ज्याला असं वाटतंय की आपण विषयाच्या बाजूने रोजगार सेवकावर कारवाई झाली पाहिजे त्यांनी हात वर करावा. ज्याला असं वाटतंय की रोजगार सेवकाचा विषय त्याच्यावर कारवाई नाही झाली पाहिजे असे किती लोक आहेत त्यांनी हात वर करावा. सर्वात खाली खाली हात खाली, त्यांनी हात वरती केलेला नाही. तर मग आमच्या रजिस्टरवर जेवढे सह्या आहे आम्ही तेवढ्या लोकांचं म्हणणं असं समजू की रोजगार सेवकावर कारवाई झाली पाहिजे. आणि मी असं विचारलं की रोजगार सेवकावर कारवाई नाही झाली पाहिजे असं म्हटल्यावर एकही व्यक्तीने हात वरती केलेला नाही. हा.
हात वरचा कराल आता.
तर हे आता कोणती कारवाई झाली पाहिजे रोजगार सेवकावर, हे आपल्या सभेचे अध्यक्ष सांगतील.
दोषी असल्यामुळे तो पदमुक्त करण्याची तो आपल्याजवळ आहे तसा ग्रामसभेला पदमुक्त करावं. ठीक आहे.